अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या सर्वच स्वामी भक्तांना आज असणाऱ्या या संकष्टी चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो, बघा, आज 21 सप्टेंबर शनिवार. खरं तर आजचा हा शनिवार अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज भाद्रपद महिन्यातील संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी जिच्या नावातच सगळं काही आहे. संकटांचा नाश करणारी, विघ्नांना पळवून लावणारी, आयुष्यात कितीही अडथळे आले तर ते अडथळे नष्ट करणारी आणि आपल्या मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता करणारी. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. असं म्हटलं जातं की संकष्टीचं एक व्रत धरलं तर आपली पापांतून, दुःखातून, विघ्नांतून आपली मुक्तता होते. कितीही दोष लागलेले असतील, कितीही अडथळे कामात येत असतील तर हे अडथळे नष्ट होतात, दोष नष्ट होतात आणि आपल्या जीवनामध्ये अखंड गणपती बाप्पांची कृपा राहते. संकष्टीचं एक व्रत धरल्याने मनातील इच्छा पूर्ण होते <coughs> आणि आपल्या आयुष्यामध्ये अखंड गणपती बाप्पांची कृपा प्राप्त राहते. बघा, संकष्टीचा दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठीही तितकाच महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी दानाला, धर्माला, व्रताला विशेष महत्त्व दिलं जातं. त्यापैकीच या दिवशी गोमातेच्या सेवेलाही अत्यंत महत्त्व दिलं जातं. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अगदी तुम्ही व्रत नाही केलं तरी चालेल, पण गोमातेला जर या काही वस्तू तुम्ही खाऊ घातल्या तर तुमचा भाग्योदय होण्यास सुरुवात होते. तुमचं भाग्य उजळू लागतं आणि तुमच्या जीवनाला, तुमच्या आयुष्याला काही जर दोष लागलेले असतील तर त्या दोषातून तुमची मुक्तता होते, अडथळे दूर होतात आणि मनात असणाऱ्या इच्छांची पूर्तता होते. आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय तुम्हाला घेऊन आलेली आहे हा उपाय गोमातेसाठीच आहे. तुम्हाला आजच्या या दिवशी म्हणजे आज संकष्टीच्या दिवशी गोमातेला या काही वस्तू खाऊ घालायच्या आहेत. जर आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गोमातेला या काही वस्तू खाऊ घातल्या तर आयुष्यातील असंख्य अडथळे दूर होतील, विघ्न नष्ट होतील आणि तुमच्या मनात असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील. बघा, गोमातेच्या उदरामध्ये 33 कोटी देवांचा वास असतो आणि एकमेव गोमाता ही अशी आहे की जिची सेवा केल्याने आपल्याला त्या 33 कोटी देवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. बघा, आता जे उपाय तुम्हाला सांगणार आहे हे उपाय तुम्ही आज दिवसभरात कधीही करू शकतात. सकाळपासनं रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात जसे जमतील तसे उपाय तुम्हाला करायचे आहेत. सगळ्यात पहिला उपाय जो आता तुम्हाला मी सांगणार आहे हा उपाय नकारात्मकता संपवण्यासाठी, दोषमुक्त करण्यासाठी, घरामध्ये काही इडापिडा असेल, तांत्रिक बाधा झालेली असेल, सतत घरात निगेटिव्ह वातावरण असेल, कलह होत असतील, भांडणं होत असेल, घरात एकोपा राहिला नसेल तर या सगळ्या वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी तुम्हाला हा पहिला उपाय करायचा आहे.
या पहिल्या उपायासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे गव्हाची पोळी. तुम्हाला चपाती, ज्याला आपण चपाती म्हणतो किंवा गव्हाची पोळी म्हणतो, गव्हाची एक छान पोळी करून घ्यायची आहे आणि या गव्हाच्या पोळीवरती एक मूठभर काळे तीळ घालायचे आहेत. काळ्या रंगाचे जे तीळ असतात हे तीळ घालायचे आहे. त्या तिळांमध्ये तुमच्या ज्या समस्या, ज्या अडचणी, जे अडथळे असतील हे सगळं त्या काळ्या तिळांमध्ये सांगायचं आहे. आणि ही जी मूठ आहे ही आपल्याला त्या गव्हाच्या पोळीवरती म्हणजे त्या चपातीवरती ही काळ्या तिळांची जी मूठ आहे ही आपल्याला अलगदपणे अगदी थोडे थोडे तीळ खाली पडतील अशा पद्धतीने तुम्हाला हे सोडायचे आहे. त्याच्यानंतर याचा एक रोल करायचा आहे. गोल थोडासा असा राऊंड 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 करत त्याचा एक रोल करायचा आहे आणि तयार झालेला हा रोल तुम्हाला केळीच्या पानामध्ये बांधायचा आहे. केळीचं पान घ्यायचं, त्याच्यामध्ये हा रोल बांधायचा आणि हा चपातीचा हा म्हणजे काळ्या तीळ आणि त्याच्यासोबत घेतलेली ही जी गव्हाची पोळी आहे याचा हा रोल जो आहे तो घेऊन तुम्हाला गोमातेच्या जवळ जायचा आहे. गोमातेच्या जवळ गेल्यानंतर आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये ही चपाती घ्यायची आहे. मनात एक इच्छा धरायची आहे, अडथळे अडचणी पुन्हा एकदा सांगायच्या आहेत आणि गोमातेला आपल्या या उजव्या हाताने ही पोळी खाऊ घालायची आहे. समजा तुम्ही जर कुठल्या गोशाळेत गेला असाल आणि जर तुम्हाला भीती वाटत असेल की ताई आम्ही कसं जाऊ, आम्ही कसं खाऊ घालू, तर जे लोक तिथे गोमाता सांभाळण्यासाठी वगैरे असतात त्यांच्याकडे तुम्ही दिलात तरीही चालेल, त्यांच्याकडे द्या आणि त्यांना ती पोळी गोमातेला खाऊ घालायला सांगा. हा उपाय जर तुम्ही कमीत कमी 3 संकष्टी केलात, ही संकष्टी पुढच्या महिन्यातील पुन्हा दुसरी संकष्टी आणि तिसऱ्या महिन्यात येणारी पुन्हा ती संकष्टी, अशा जर सलग 3 संकष्टी तुम्ही हा उपाय केलात ना, गव्हाच्या पोळीमध्ये जर तुम्ही काळे तीळ घालून जर ते गोमातेला खाऊ घातलेत, त्यामध्ये अडीअडचणी अडथळे सांगितले तर 3 महिन्यामध्ये कितीही मोठे असणारे अडथळे दूर होतील, अडचणी नष्ट होतील, दोष जे आहेत हे दोष कुठेतरी कमी होत जातील आणि तुमच्या जीवनामध्ये असणारी नकारात्मकता संपून सकारात्मकता येईल. यानंतरचा दुसरा उपाय आहे. हा दुसरा उपाय भाग्य उजळण्यासाठी किंवा आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, पैशांचा ओघ नेहमी आपल्या घरामध्ये वाढता ठेवण्यासाठी हा दुसरा उपाय करायचा आहे. या दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला आपल्या घरामध्ये हिरवे मूग जे असतात हे हिरवे मूग शिजवून घ्यायचे आहेत. खूपही शिजलेले नको आणि खूपही कच्चे नको, असे मध्यम आकाराचे हिरवे मूग तुम्हाला शिजवून घ्यायचे आहेत. या हिरव्या मुगामध्ये तुम्हाला एक चमचाभर तूप घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला गुळाचा एक खडा घालायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला याचे 4 भाग करायचे आहेत. 4 डिश घ्यायचे किंवा 4 वाट्या घ्यायच्या. 4 भागामध्ये तुम्हाला हे हिरवे मूग म्हणजे 4 वाट्यांमध्ये तुम्हाला हे हिरवे मूग ठेवायचे आहेत आणि जो गुळाचा खडा घेतलेला आहे त्याचेही 4 भाग करायचे आहेत आणि 4 वाट्यांना तुम्हाला हे गुळाचे खडे ठेवायचे आहेत. आता हे आपल्या घराच्या आतील 4 दिशांना अगोदर 1 तास ठेवून द्यायचं.
म्हणजे संकष्टीच्या दिवशी ज्यावेळी तुम्ही हा उपाय करणार असाल, जेव्हा तुम्ही हे हिरवे मूग वगैरे उखडाल तर तुम्हाला घराच्या आतमध्ये 4 दिशांना हे 1 तासभर तरी ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर चारही प्लेट तिथून काढायच्या आहेत, गोमातेजवळ जायचं आहे. सगळ्यात पहिले पूर्व दिशेला जी असणारी प्लेट आहे ही गोमातेच्या समोर ठेवायची आहे. नंतर उत्तर दिशेला असणारी जी प्लेट आहे ती गोमातेच्या समोर ठेवायची आहे. त्याच्यानंतर पश्चिम दिशेला असणारी जी प्लेट आहे ती गोमातेच्या समोर ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला दक्षिण दिशेला असणारी जी प्लेट आहे ही गोमातेच्या समोर ठेवायची आहे. चारही प्लेटमध्ये असणारे जे मूग आणि गहू आहेत हे एक एक करत तुम्हाला गोमातेला खाऊ घालायचे आहेत. याने तुमच्या घरामध्ये चहू बाजूने पैशांचा ओघ वाढता राहील. चहू बाजूने तुमच्या घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल, अवलक्ष्मीचा नाश होईल आणि अखंड घरामध्ये लक्ष्मी प्राप्त होऊन लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होईल. यानंतरचा तिसरा आणि शेवटचा उपाय बघा, <clears throat> खूप दारिद्र्य आहे, ताई खूप प्रयत्न करतोय पण नशीब साथ देत नाहीये, मेहनत करूनही नशीब साथ देत नाहीये, काय करावं सुचत नाही, घरात पैसा राहत नाहीये, घरामध्ये म्हणजे काहीच चांगलं घडत नाहीये, सतत नकारात्मक आहे, असंख्य समस्या आहेत, असंख्य दोष आहेत, कुठलाच मार्ग सापडत नाहीये, त्यांनी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हिरवा चारा आणायचा आहे. रानातून आणा किंवा जिथे गोशाळा असतात तिथे विकायलाही असतो, जिथे शक्य असेल तिथे जा. एक मूठभर हिरवा चारा घेऊन या. त्या हिरव्या चारामध्ये थोडासा दुर्वा घाला, हिरव्या रंगाचा थोडासा दुर्वा घाला. दुर्वा आणि त्याच्यासोबत असणारा हा हिरवा चारा आपल्या दोनही हातात ठेवा आणि तो गोमातेला खाऊ घाला. तो चारा खाऊ घालत असताना तिची जीभ, तिची लाळ ही आपल्या हाताला लागली पाहिजे, स्पर्श झालीच पाहिजे. जेव्हा तिची जीभ आपल्या हाताला स्पर्श होईल तेव्हाच भाग्य उजळेल. बघा, जेव्हा आपल्या आयुष्यात खूप अडथळे अडचणी असतात, आपल्याला म्हणजे समजत नाही मी काय करावं, कुठे चुकतंय, ते आपण ब्राह्मणांकडे जातो. तेव्हा ब्राह्मण आपला हात बघतात, या रेषा बघतात आणि आपलं भविष्य सांगतात. म्हणजे आपलं जे नशीब किंवा आपलं जे भविष्य आहे ह्या हातावरच्या रेषा आपल्याला सांगून जातात. मग जेव्हा ह्या रेषा बिघडतात, सगळं काही बिघडून जातं, तेव्हा जेव्हा तुम्ही गोमातेजवळ जाल आणि तिची जीभ, तिची अत्यंत पवित्र असणारी लाळ जेव्हा आपल्या या जिभेला स्पर्श, सॉरी, आपल्या या हाताला तिची जीभ जेव्हा स्पर्श होईल तेव्हा या बिघडलेल्या रेषा ज्या आहेत ह्या व्यवस्थित होतील. आपलं जे बिघडलेलं भाग्य असेल हे पूर्ववत होईल, आपलं नशीब उजळून निघेल. बघा, कितीही समस्या असेल त्यातून मुक्तता होईल आणि कितीही नशीब साथ देत नसेल तर या एका उपायानंतर आपलं नशीब आपल्याला साथ देईल. अत्यंत साधा सोपा पण खूप महत्त्वाचा उपाय आहे. 3 उपायांपैकी 1, 2, 3 जसे जमतील तसे उपाय तुम्ही करू शकता.